गुजरातमध्ये सध्या चांदीपुरा आजारामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. या आजारामुळे 32 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे महाराष्ट्र देखील आता अलर्ट मोडवर आहे. पण चांदीपुरा आजार म्हणजे नेमकं काय? हा आजार कसा होतो? या आजाराची लक्षणं काय? या रोगापासून बचाव करण्यासाठी काय खबरदारी घ्यायला हवी? चांदीपुरा आजाराबद्दल तज्ज्ञ काय सांगतात? या आजारावर लस उपलब्ध आहे का? अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. वर्ष होतं 1965. महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील चांदीपुरा भागात भीतीचं वातावरण पसरलेलं, कारण गावातील नागरिकांना एका वेगळ्या अशा आजाराला सामोरे जावं लागत होतं. त्यामुळे या आजारावर विशेष असा उपचार किंवा लस उपलब्ध नव्हती. मुळात चांदीपुरा या भागात रुग्णांच्या रक्तजल नमुन्यातून हे उघड झालं. त्यामुळे या आजाराचं नाव देखील चांदीपुरा ठेवण्यात आलं. पण 2004 आणि 2006 तसंच 2019 साली या आजाराने आपलं बस्तान आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमधील काही भागात बसवलं. त्यामुळे चांदीपुरा भाग आणि चांदीपुरा आजार हा अनेकांना परिचयाचा झाला. मुळात चांदीपुरा आजार हा मातीतल्या माशांमुळे पसरतो. या माशा गळक्या घरांमध्ये किंवा मातीच्या घरांमधील भेगांमध्ये आढळतात. आता ही सँडफ्लाय माशी म्हणजे चांदीपुरा आजार उद्भवणारी माशी ओळखायची कशी? तर ही माशी डासांपेक्षा लहान असून तिचा रंग वाळूसारखा भुरकट असतो. माशीचे पंख केसाळ असतात. भारतात या माशीच्या 30 प्रजाती आढळतात. तसंच या माशीचा आकार 1.5 ते 2.5 मिलीमीटर एवढा असतो. त्यामुळे त्या क्वचितच डोळ्यांनी दिसतात. या मातीतल्या माशा रात्रीच्या वेळी जास्त क्रियाशील असतात. तसंच त्यांचा चावा अत्यंत वेदनादायी असतो. या मादी माशीला दर 3 ते 5 दिवसांनी अंडी घालण्याकरता रक्ताची आवश्यकता असते. त्यामुळे रात्री क्रियाशील राहून घरातील व्यक्तींचा चावा घेणं हा या माशीचा उद्योग. आता चांदीपुरा आजाराचा धोका कोणत्या वयोगटातील रुग्णांना अधिक असतो हे आपण इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांच्याकडून जाणून घेऊ.
चांदीपुरा या नावाच्या एका विषाणूने गुजरातमध्ये थैमान घातलेलं आहे आणि गुजरातप्रमाणे शेजारच्याही काही राज्यांमध्ये त्याच्या केसेस आढळून आलेल्या आहेत. मुळामध्ये हा आजार कुठल्याही वयोगटाला होतो, परंतु 2007-8मध्ये जी साथ आली होती त्यामध्ये असं लक्षात आलं की साधारणतः 9 महिने ते 15 वर्ष हा जो लहान मुलांचा वयोगट आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलांना याचा त्रास होतो.
डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी सांगितल्याप्रमाणे लहान मुलांना या आजाराचा धोका अधिक असतो. तरीही चांदीपुरा आजार हा साथीचा आजार नाही. मात्र एखाद्या संक्रमित मुलाला चावलेली माशी दुसऱ्या सुदृढ मुलाला चावली तर त्या निरोगी बालकालाही संसर्ग होऊ शकतो. तसंच महाराष्ट्रात या आजारासंदर्भात काही केसेस आढळल्या आहेत का, या संदर्भात बोलताना डॉक्टर अविनाश भोंडवे म्हणतात की
आत्तापर्यंत ज्या सध्या 53 केसेसचं निदान झालेलं आहे, यामध्ये एक केस महाराष्ट्राची आहे आणि या आजाराचं जे मृत्यूदर आहे तो साधारणतः 40% आहे. कारण याच्यामधले अनेक रुग्ण, अनेक लहान मुलं ही हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यापासून 48 तासामध्ये मृत झालेली आहेत.
आरोग्य विभागाच्या माहितीनुसार हा आजार मुख्यतः ग्रामीण आणि आदिवासी भागात आढळतो, पण सध्या शहरी भागातील झोपडपट्टीमध्ये देखील रुग्णांचं प्रमाण आढळून येत आहे. तरी आजाराच्या डासांची उत्पत्ती कशी होते आणि आरोग्य विभागानं काय दक्षता घ्यायला हवी याबद्दल बोलताना डॉक्टर भोंडवे म्हणतात की
हा जो डास पसरतो हा ज्या पावसाळ्याच्या काळात चिखलामध्ये किंवा सांडपाण्याच्यामध्ये ज्या माशा दिसतात त्या माशांमधून पसरतो आणि डेंग्यू, चिकनगुनिया ह्या ज्या एडिस इजिप्टी प्रकारच्या डासांमधून पसरतो, याच डासामधून हा आजारही पसरत असतो. त्याच्यामुळं या डासांचे आणि माशांचे जी व्युत्पत्ती केंद्र आहे, जिथं ते पैदास होते त्यांची, अशा गटार किंवा चिखल किंवा इतर साचलेलं स्वच्छ पाणी डेंग्यूच्या डासासारखं त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. याबद्दल लोकांमध्येही जागरूकता निर्माण केली गेली पाहिजे.
त्याचप्रमाणे या आजाराची लक्षणं म्हणजे उच्च दर्जाचा ताप, उलट्या होणं, निद्रानाश, अर्धचेतन अवस्था, काही तासात कोमात जाणं, त्वचेवर वाढलेल्या खुणा ही चांदीपुरा आजाराची लक्षणं आहेत. तसंच या आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी खबरदारी म्हणून घर आणि परिसर स्वच्छ ठेवा, उकिरडा गावापासून दूर ठेवा, मच्छरदानीत झोपा, पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी, तसंच डास आणि माशांचा उपद्रव होऊ नये म्हणून काळजी घ्यावी. त्यासोबतच एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की सँडफ्लाय माशा या उत्पत्ती स्थानापासून फार दूर जाऊ शकत नाहीत, त्यामुळेच त्यांचं नियंत्रण करता येणं शक्य आहे. जर गावामध्ये आपण राहत असाल तर जनावरांच्या गोठ्यात आणि इतर अंधार असलेल्या जागेवर कीटकनाशकांची फवारणी करावी. राहत्या घराच्या परिसरात चांगली स्वच्छता करावी. घरातील भिंतींच्या भेगा बुजवून तसंच पाळीव प्राण्यांचा गोठा आणि कोंबड्यांची खुराडे राहत्या घरापासून दूर ठेवावी. शेणखताचे ढिगारे गावापासून दूर ठेवावेत. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.